रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी ते कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज किती सुधारणा आहे, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते ऐंशीपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. सुपर कलर डबल पत्ती असलेल्या उन्हाळी कांद्याच्या एक दोन लॉटला तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले. त्या खालोखाल बिग साईज कांदे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्काल साईज कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम माल दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा गोल्टी दोन हजार रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोडबादला एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज कांद्याला चांगली मागणी आहे असा मेसेज आहे व मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये क्विंटल मागे शंभर रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.